Breakingnews. Taloda नगर परिषदेची करवसुली मोहीम, दोन दुकाने सील, थकीत कर न भरल्यास कठोर कारवाई. पहा ही बातमी. नमस्कार. तळोदा नगर परिषदेच्या करवसुली मोहिमेअंतर्गत थकीत कर न भरणाऱ्या मालमत्ता धारकांवर कारवाई करण्यात येत आहे. 17 फेब्रुवारी रोजी भिका रेवा भरवाड, कॉलेज रोड, तळोदा यांच्याकडील एकूण 80,558 रुपये थकीत मालमत्ता व मिळकत करापैकी 50,000 रुपये वसूल करण्यात आले. उर्वरित रक्कम न भरल्यामुळे त्यांचे दोन दुकाने सील करण्यात आले आहेत. नगर परिषदेकडून वारंवार सूचना देऊनही काही नागरिकांनी कर भरला नाही. त्यामुळे कठोर उपाययोजनांचा अवलंब करत नळजोड तोडणे, मालमत्ता जप्त करणे आणि थकबाकीदारांची नावे जाहीर करण्यासारख्या कारवाया सुरू आहेत. नगर परिषदेने ही विशेष करवसुली मोहीम राबवली आहे. या अंतर्गत मोठ्या थकबाकीदारांना नोटिसा बजावण्यात येत असून देय रक्कम तातडीने न भरल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. ही कारवाई प्रशासकीय अधिकारी कमलेश काळे, कर निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. त्यांच्यासोबत सचिन अग्रवाल, सचिन कोळेकर, लखन कंद्रे, सुशील बोदडे, सनी ठाकरे, राजेंद्र माळी, मोहन सूर्यवंशी, दिगंबर माळी आणि अश्विन परदेशी उपस्थित होते. नागरिकांनी वेळेत कर भरावे आणि नगर परिषदेला सहकार्य करावे, असे आवाहन मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांनी केले आहे.